समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैधरित्या गॅस सिलेंडर वाहतूक व रिफिलिंग करणारे इस्मांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कळेकर, पोलीस हवालदार बसवराज शिरगुप्पी, अमोल ऐदाळे, बाबासाहेब माने, संकेत मगदुम, इम्रान मुल्ला, अतुल माने, पोलीस नाईक रणजित जाधव, अनंत कुडाळकर, पोलीस शिपाई सोमनाथ पतंगे यांचे एक पथक तयार करून अवैधरित्या गॅस सिलेंडर वाहतूक व रिफिलिंग करणारे इस्माची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करण्याकरता सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथकामधील पोलीस नाईक अनंत कुडाळकर यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की अभिजित लोहार, राहणार गल्ली नंबर 5, खोतनगर, मालगाव रोड, मिरज हा त्याचे राहते घराचे बाहेरील उघड्या पत्र्याचे शेडमध्ये बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरचा साठा करून बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग करून विक्री करत आहे. नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे गल्ली नंबर 5, खोतनगर, मालगाव रोड, मिरज येथील अभिजित लोहार याचे घराजवळ जाऊन पाहिले असता सदर ठिकाणी घरासमोर एक इसम बसलेला दिसला. त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव अभिजित विलास लोहार, वय 31 वर्ष, राहणार गल्ली नंबर 5, खोतनगर, मालगाव रोड, मिरज सांगितले. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी घरासमोरील पत्र्याचे शेडची झडती घेतले असता सदर शेडमध्ये गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक गॅस भरण्याची मोटार व रेग्युलेटर व त्याचे कब्जात रोख रक्कम मिळून आली. त्याच्याकडे गॅस रिफिलिंग करण्याचा व गॅस सिलेंडर बाळगण्याच्या परवान्याबाबत विचारले असता त्याने कोणताही परवाना नसल्याचे सांगितले. लागलीच त्याचे कब्जातील माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचांसमक्ष जप्त केला असून सदर संशयित आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज शहर पोलीस ठाण्याचे ताब्यात देऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.